लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पिककर्जाची सक्ती वसुली थांबून खात्यावरील निर्बंध उठवण्याची मागणी. बँकेवर कारवाई करण्यासाठी शेतकऱ्यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. परभणीच्या मानवत तालुक्यातील कोल्हा मंडळात दुष्काळ जाहीर झाला आहे. या दुष्काळात येथील भारतीय स्टेट बँकेने पीक कर्जाची सक्तीची वसुलीसाठी शेतकऱ्यांच्या सर्व्हिस खात्यावर निर्बंध लावून खाती होल्ड केल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक व्यवहार बंद झाले असून दुष्काळी अनुदान व महात्मा गांधी रोजगार हमी योजनेवर कामावरची मंजुरीचे पैसे होल्ड लावल्याने उचलता येत नाहीत. शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी करणाऱ्या बँकेवर कार्यवाही करून होल्ड उठवण्याची मागणी जिल्हाधिकारी यांना दिनांक एकोणीस मार्च रोजी निवेदनाद्वारे केली आहे. दुष्काळी परिस्थितीत शेतकऱ्यांकडून बँकेने सक्तीचे कर्ज वसुली करू नये असे शासनाचे स्पष्ट आदेश आहेत. मात्र मानवत व कोल्हा महसुली मंडळातील शेतकऱ्यांकडून कर्जाची सक्तीची वसुली करण्यात येत आहे. भारतीय स्टेट बँकेत वैद्यकीय खर्चासाठी जमा केलेली तुटपुंजी रक्कम बँकेने सर्व्हिस खात्यावर होल्ड लावल्याने हे पैसे उचलता येत नाहीत. तसेच दुष्काळी अनुदानाची रक्कम काढता येत नसल्याने शेतकऱ्यांची दुष्काळात आर्थिक कोंडी बँकेकडून होत आहे. दुष्काळ असल्याने शेतकऱ्यांना उपजीविकेसाठी मोलमजुरी करावी लागत आहे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेवर अनेक शेतमजूर मजुरीची कामे करत आहेत. या मजुरीचे पैसे सर्व्हिस खाते असलेल्या भारतीय स्टेट बँकेत जमा होत आहेत. सर्व्हिसिंग खात्याला होल्ड लावल्याने कोणतेच पैसे बँकेतून काढता येत नसल्याने शेतकरी मेटाकुटीला आला आहे. दुष्काळाने आर्थिक परिस्थितीमुळे शेतकरी हतबल झाला आहे. अशा परिस्थितीत बँकेने सर्व्हिस खात्यावर निर्बंध लावून होल्ड लावल्याने शेतकऱ्यांची तुटपुंजी रक्कम काढता येत नाही. यात अनेक शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांना आजारी असल्याने त्यांना नेहमीसाठी औषध उपचार घ्यावे लागतात. सर्व्हिसिंग खात्याला होल्ड लावल्याने इतर आर्थिक व्यवहार करणे अवघड झाले आहे. बँकेने होल्ड लावून सक्तीची वसुली करत आहेत. भारतीय स्टेट बँकेने शेतकऱ्यांच्या सर्व्हिस खात्याला लावलेले होल्ड उठवण्याची मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे.
हां हां
वसुलीला येते आणि घरी येऊन डकवडकी करते.
नाही, घरात तुम्हाला फोटो काढू द्या. फोटो नाही, घरातच काम आहे मला ते. घरात काढून
माझ्या वाजता पैसे भरणं होत नाही.
तुमचा नंबर आहे.
मला दवाखान्यात पैसे लागते, होल्ड मारली
दवाखान्याला पैसे लागतात, मला रोज गोळ्या लागतात.
ठीक आहे, ठीक आहे, थांबा ना.
आणि बँकेने होल्ड मारले.
बा बँकेनं होल्ड मारला म्हणून मी परेशान आहे.
पोथाळा गावचे नागरिक आहोत. इथे येण्याचं कारण असं आहे की एस बी आय बँकेनं जी सक्ती चालवली आहे कर्ज वसुली संदर्भात, शेतीच्या संदर्भात जे कर्ज आहे, पीक कर्ज, त्याच्या संदर्भात त्यांनी सक्ती चालवली आणि शासनानं जे दहा नोव्हेंबरचा जी आर काढलेला आहे त्यानुसार आम्हाला कर्ज वसुलीला स्थगिती देण्याचे आदेश दिलेले शासनाने, पण ती बँक ते पाळत नाही. म्हणजे या संदर्भातच आज आम्ही कलेक्टर साहेबांची भेट घेतलेली, त्यांनी तात्काळ फोन पण केलेला, तशा सूचना पण दिलेल्या आहेत. आशा आहे की ते आमचा प्रश्न सॉल्व्ह होईल, पण जर नाहीच झाला भविष्यामध्ये आम्ही उपोषणाचा मार्ग किंवा उपोषणाच्या माध्यमातून आंदोलन करणार आहोत.
आम्ही अ, कोथळा गावचे नागरिक आहेत. आम्ही मानवत तालुक्यातून आलेलो आहेत. आमचा अ, आमचा जे काही प्रश्न आहे की आमच्या शेतकऱ्याला, सर्व शेतकऱ्यांना एस बी आय बँक जी आहे त्या बँकेने आम्हाला अ, होल्ड मारलेला आहे. कशामुळं? की आमचं जे कर्ज आहे, कर्ज आम्हाला एक लाखापर्यंत कर्ज मिळतं आहे सर. त्या कर्जामध्येच आम्हाला त्यांनी अ, वसुली, सक्त वसुली करण्याचा आदेश दिलेले आहेत. म्हणजे अ, ते अ, कर्ज भरा किंवा आपलं व्याज भरा, नाही तर मग तुम्हाला होल्ड लावण्यात. आणि त्यांनी होल्ड लावले, तिथे होल्ड लावलेत. परंतु आम्ही आज जे जिल्हाधिकाऱ्याकडे आलेलो आहेत त्यासाठीच आलो की आमचे होल्ड उठवण्यात येण्यात, आणि त्यांनी तसं ते आम्हाला आश्वासनसुद्धा दिले जिल्हाधिकाऱ्यांनी की आमचा तात्काळ आमचा जो अ, प्रश्न आहे तो अ, लवकरात लवकर उठण्यात यावा, नसता आम्ही पुढचा इशारा आमचा उपोषणाचा रा- उपोषण करण्याचा राहील. आणि एवढीच विनंती करतो की अ, साहेबांना तात्काळ आमचे होल्ड उठवण्यात यावं, कारण की शेतकरी आधीच दुष्काळामध्ये आहे आणि ती आमच्या आमचं मंडळसुद्धा दुष्काळामध्ये बसलेलं आहे. त्या अ, त्या मंडळाला आम्हाला अ, किती आम्ही अ, इतक्या परिस्थितीमध्ये बिकट परिस्थिती आलेली आहे शेतकऱ्यावर, आणि हे बँक अशी नोटीस पाठवत आहे, पुन्हा पोलीस पाठवत आहेत, असं का मग आमच्या शेतकऱ्याला का परेशान करण्यात येत आहे? आमचा हा प्रश्न आहे त्यांना की हा लवकरात लवकर आमचा हे होल्ड आमचा उठवण्यात यावा, हीच आमची एवढी विनंती अ, साहेबांना करतो.
REPUBLICAN वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.